sharad पवारांचा मराठवाड्यात एक सत्कार समारंभ झाला होता. त्या सत्कार समारंभात ज्येष्ठ नेते शेकापचे केशवराव धोंडगे यांनी एक भाषण केलं होतं. ते भाषण खूप गाजलेलं होतं. महाराष्ट्रालाही त्या भाषण माहिती आहे. त्या भाषण करण्याच्या आधी शरद पवारांचा केशवराव धोंडगेंनी मुका घेतला होता आणि त्यानंतर त्यांच्यावरती टीकाही केली होती आणि त्या भाषणात गौरवही शरद पवारांचा केला होता. तो गौरव करताना ते म्हणायला लागले की भानामती कशी होती ती कळत नाही, तसं बारामती झाली हे सुद्धा कळत नाही. ह्या बारामती होण्याची भीती अनेकांना असते, देशातही असते आणि राज्यातही असते. या भानामतीचं जर उदाहरण घ्यायचं झालं, या बारामतीच्या भीतीचं उदाहरण जर बघायचं झालं तर काल परवा narendra modi आले आणि त्यांनी छत्रपती शिवरायांचा जो पुतळा कोसळला त्याबद्दल माफी मागितली. ही माफी कशी मागितली आणि का मागितली हे ह्याबद्दल जरासं आपण बोलूया. काय झालं की मणिपूर हिंसाचार फार मोठा झाला होता, तिथं काय परिस्थिती होती माहिती होतं. त्या प्रसंगात ते माफी मागितली नाही. पुलवामामध्ये जे प्रकार घडला त्याबद्दल त्यांनी माफी मागितली नाही. अनेक पूल कोसळले, काय काय झालं त्याबद्दल कधीही माफी मागितली नाही त्यांनी. किंवा नोटबंदीसारखा निर्णय चुकला त्याबद्दल माफी मागितली नाही. मात्र कालच माफी मागितली. पहिल्यांदा ती माझ्या पाहण्यात असलेली माफी असेल. तर ही माफी मागण्यामागचं कारण काय, तर त्यामागं बारामती होण्याची भीती आहे, त्यामुळंच narendra modi यांनी माफी मागितली असावी. केंद्रात nitish kumar आणि chandarababu Naidu या दोन नेत्यांच्या जीवावरती narendra modi सरकार टिकून आहे. हे दोन्ही जर नेते बघितले, nitish kumar असतील किंवा chandarababu Naidu, हे दोन्ही नेते कधी पलटी मारतील हे सांगता येत नाही. nitish kumar यांना तर पलटूराम हे नाव पडलेलं आहे आणि nitish कुमारांनी जर पलटी मारली किंवा चंद्राबाबूंनी जर पलटी मारली तर हे सरकार कधीही पडेल, कोसळेल, ही एक प्रकारची भीती आहे. nitish kumar आणि chandarababu Naidu या दोघांना कोण फोडू शकतं किंवा हे सरकार पाडण्यासाठी कोण प्रवृत्त करू शकतं, तर sharad pawar हे काम करू शकतात इझिली. याची भीती मोदींना आहे. मोदींना ही भीती असल्यामुळेच त्यांनी माफी मागितली, अन्यथा ती माफी मागितली नसती. जर महाराष्ट्रासारखं मोठं राज्य, जे या देशाची आर्थिक राजधानी म्हणजे आर्थिक राजधानी मुंबई आहे, आर्थिक सत्ता केंद्र जे आहे ते महाराष्ट्र आहे, हे जर शरद पवारांच्या हाती गेलं, mahavikas aaghadi च्या हाती गेलं तर देशात ते काहीही करू शकतात आणि कधीही हे सरकार अस्थिर करून डळमळीत करून पाडू शकतात, ह्याची भीती मोदींना आहे. शरद पवारांचे संबंध हे विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील, कुठल्याही गटाचे पक्षाचे कुणीही नेते असू देत, त्या सर्वांशी त्यांचा संपर्क असतो. कधीही कोणाबद्दल द्वेषभाव बाळगला नसल्यामुळं सगळ्यांशी डायलॉग होत असतो आणि ह्या डायलॉगची भीतीच मोदींना आहे. कधी ते काय करतील हे सांगता येत नाही. त्यामुळेच nitish kumar आणि शरद पवारांचेही फार चांगले संबंध आहेत. त्यांनी सुरुवातीला nitish kumar हे इंडिया आघाडी ज्यावेळी फॉर्म होत होती त्यावेळी ते इंडिया आघाडीत होते, पवारसाहेबांना भेटायचे. पण त्यानंतर मात्र त्यांनी वेगळी वाट निवडली आणि ते भाजपासोबत गेले. असं असलंही तरीही नितीश कुमारांचे शरद पवारांचे संबंध फार चांगले राहिलेले आहेत. तसंच तेलुगू देसम पार्टीचे chandarababu Naidu यांचंसुद्धा शरद पवारांशी संबंध फार चांगला आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अमित शहानी जे विजयी भाषण होतं त्यात जर टीका कोणावर केली असेल तर ती पहिला तेलुगू देसम पार्टीच्या चंद्राबाबू नायडूंच्यावरती केली होती. त्यावेळी चंद्राबाबू नायडू सर्वत्र फिरत होते आणि त्यांना म्हणजे तिसरी आघाडी करू किंवा इतर काही करू यासाठी सर्वांच्या भेटी घेत होते आणि त्यांचंच राज्य हातातून निसटल्यामुळं अमित शहानी त्यांच्यावर फार जहरी टीका केली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर जे भाषण झालं होतं पहिलं, त्यामध्ये तेलुगू देसम पार्टीवरती आणि चंद्राबाबू नायडूंच्यावरती टीका केली होती. त्याचवेळी पवार साहेबांशी ते चंद्राबाबू नायडूंचे फार चांगले संबंध आहेत आणि ते एकमेकांशी भेटत राहतात, त्यांचे डायलॉग कायम होत राहतात. चंद्राबाबू नायडू असतील किंवा nitish kumar असतील यांच्याशी जर काही डायलॉग करून हे सरकार अस्थिर करायचं किंवा हे सरकार पाडायचं जर जे काम करू शकत असतील तर ते फक्त आणि फक्त पवारसाहेब करू शकतात. वय वगैरे फॅक्टर हे शरद पवारांना लागू होत नाहीत हे आपल्याला गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत दिसलेलं आहे. या सगळ्याचीच भीती असल्यामुळं महाराष्ट्रातलं आपलं सरकार गेलं तर पुढं केंद्रात काहीही होऊ शकतं आणि केंद्रात जर बारामती झाली तर आपलं सरकार गेलं, ह्या धास्तीतूनच narendra modi यांनी काल माफी मागितली. काल पहिल्यांदा त्यांचा माफीनामा आला. हे जर वरती वरती माफी दिसत असली तरी त्याच्यामागं बारामती होण्याचीच भीती आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं की नरेंद्र मोदींनी खरोखर मनापासून माफी मागितली असेल का आणि बारामती होण्याची त्यांना भीती आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कळवा. ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडलं तर पुढं मित्रांशी शेअर करा. Thank you.